मस्त असा बाहेर पाऊस चालू आहे, तर मग भजी झालीच पाहिजे. नमस्कार, मी अपर्णा, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी कुरकुरीत अशी टम्म फुगलेली बटाटा भजी. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला आणि तेही आपण सोड्याचा वापर न करता बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बटाटा भजी बनवण्यासाठी इथं मी मध्यम आकाराचे 3 बटाटे अशा पद्धतीने स्लाइस करून घ्यायच्यात आपल्याला. जास्त लहान पण पातळ काप करायचे नाहीत आणि जास्त जाड पण ठेवायचे नाहीत. बटाट्याचे काप हे जाड ठेवले तर आपले बटाटा भजी हे मधून कच्चे राहू शकतात आणि बटाट्याच्या काप केल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे जेणेकरून काळे पडू नये म्हणून. आता त्यानंतर एक बाउल घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथं 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही वाटीचं प्रमाण वापरू शकता. इथं मी घरच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही हिरा बेसन वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ह्या पिठामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे आपल्याला. तुम्ही मिठाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. त्यानंतर इथं पाव चमचा हळद घेतलेली ती टाकायची आपल्याला. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेलं आहे ते टाकायचे. एक 4 ते 5 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा जिरं ह्याचं वाटण केलेलं आहे ते टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि अर्धा चमचा इथं ओवा घेतलेला आहे तो हाताने आपल्याला अशा पद्धतीने क्रश करायचा आणि टाकायचा आहे. तर आणि पाव चमचा धने पावडर टाकायची आपल्याला, असेल तर टाका, नसेल तर स्किप केली तरी सुद्धा चालेल. आणि व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला चमच्याच्या साह्यानं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आता हे व्यवस्थित आपलं मिश्रण हे सगळं मिक्स झालेलं आहे, सगळे जिन्नस व्यवस्थित पिठाला लागले गेलेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तर इथं आपली पहिली टीप, 1 ते 1.5 चमचा आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. तेलाच्या मोहनाने आपले भजे एकदम कुरकुरीत होतात. आज आपण इथं सोड्याचा बिलकुल वापर करणार नाहीत आणि तेल टाकल्यानंतर सुद्धा सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा करू शकता. पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे भरपूर आपल्याला तुमच्या आवडीप्रमाणे आणि थोडं थोडं करत पाणी ओतायचं ह्याच्यामध्ये आपल्याला आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. तर इथं मी विस्करच्या सहाय्याने हे मिश्रण फेटून घेणार आहे. तुम्ही चमच्याने किंवा हाताच्या सहाय्याने सुद्धा फेटलं तरी चालेल. आता आपली दुसरी टीप, हे मिश्रण फेटत असताना आपल्याला एका दिशेनेच फेटायचं आहे, म्हणजे आपले भजी हे एकदम कुरकुरीत आणि फुगतात आणि कमी तेलकट होतात. आपल्याला पीठ हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या त्या पिठामधल्या. तर इथं आपलं पीठ बघा थोडंसं घट्ट वाटायले, आणखीन पाणी आपल्याला थोडंसं याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया याला. आणि आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं एका दिशेनेच अशा पद्धतीनं फेटून घ्यायचं हे मिश्रण. एका दिशेने हे बॅटर फेटल्यामुळे आपले भजे एकदम क्रिस्पी होतात. तर इथं आपले 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. आपलं बॅटर बघू शकता तुम्ही, एकदम हलकं फुलकं झालंय. तर आपल्याला कन्सिस्टन्सी अशीच पाहिजे ह्या पिठाची. बघा, जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. जर आता एक 10 मिनिट आपण ह्या पिठाला मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता 10 मिनिटं झालेली आहेत. आपलं पीठ व्यवस्थित इथं भिजलं गेले. आता याला थोडंसं साईडला ठेवूया आपण. हे जे बटाट्याचे काप करून आपण पाण्यात टाकलेले होते ते आपल्याला पाण्याच्या बाहेर काढून घ्यायचे अशा पद्धतीनं. तुम्ही कोरडे करून घेतले तरी सुद्धा चालेल. एका प्लेटमध्ये किंवा चाळणीवरती काढून घ्यायचेत आपल्याला. आता सगळे काप हे आपले पाण्याच्या बाहेर काढून झालेले आहेत. काळे पडू नये म्हणून आपण पाण्यामध्ये ठेवलेले होते. कढईमध्ये तेल तापत ठेवायचे आपल्याला. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची. आता तेल व्यवस्थित आपलं गरम झाले. जास्त पण तेल हे आपल्याला गरम करून घ्यायचं नाही. आता आपली तिसरी टीप ही आहे की भजी तळत असताना आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवायचे, मध्यम ठेवायचे. जर तेल हे जास्त तापलं तर आपली भजी करपू शकतात आणि आतून कच्ची राहू शकतात. आता इथं चमच्याच्या साहाय्याने एक एक करत भजी मी तेलामध्ये सोडून घेत आहे. व्यवस्थित आपल्याला बटाट्याच्या स्लाइसला सगळीकडून पीठ व्यवस्थित लावून घ्यायचे आणि मग तेलामध्ये सोडून घ्यायचे. अशा पद्धतीनं तुम्ही हाताने सुद्धा भजी सोडू शकता, पण इथं मी चमच्याच्या साहाय्याने सोडणार आहे. आणि भजी सोडून 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर भजी आपल्याला पलटवून घ्यायचे आणि दोन्ही बाजूकडून व्यवस्थित तळून घ्यायचे अशा पद्धतीनं. भजी तळत असताना गॅसची फ्लेम ही आपल्याला मध्यम ठेवायची, मोठी करायची नाही. जर मोठी केली तर आपले भजी हे वरवरचे करपले जातील आणि मधून कच्ची राहतील. तर इथं दोन्ही साईडकडून आपली भजी तळली गेली आहेत. तर इथं बघू शकता कसली भारी दिसायली आहेत आपली भजी, एकदम टम्म फुगली आहेत. चवीला म्हणाल तर एकदम भारी लागतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आता व्यवस्थित आपली ही भजी दोन्ही साईडकडून तळली गेली आहेत. आता ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया एका. तुम्ही आवाज बघू शकता किती क्रिस्पी झालेली आहेत. बिना सोड्याची आहेत ही भजी, एकदम क्रिस्पी झाली आहेत. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. आणि सगळी भजी राहिलेली सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीनं तळून घ्यायची आहे तेलामध्ये. तर दुसरी सुद्धा आपली बॅच ही भज्यांची तळून झालेली आहे. आता ह्याला सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता एकदम टम्म अशी फुगली गेलीत आपली ही भजी आणि क्रिस्पी सुद्धा झालेली आहेत. तेलकट तर अजिबात झालेली नाहीत.
तर इथं आपली सगळी भजी ही तळून तयार झालेली आहेत. एकदम भारी दिसायली आहेत, बघताच खावीशी वाटायली आहेत. एकदम टंब फुगली गेली आहेत, बघू शकता तुम्ही इथं. एक तोडून दाखवते तुम्हाला मी. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.